प्रश्न क्रमांक 1. खालीलपैकी कोणत्या वाऱ्यास डॉक्टर असे म्हणतात? योग्य उत्तर आहे ब मतलई व खारे वारे. प्रश्न क्रमांक 2. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महानगरपालिका नाही? योग्य उत्तर आहे अ बुलढाणा. प्रश्न क्रमांक 3. कोकण रेल्वे मार्गातील सर्वात लांब बोगदा कुठे आहे? बरोबर उत्तर आहे ब करबुडे. प्रश्न क्रमांक 4. इतिहासातील प्रसिद्ध पुरंदर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे अ पुणे. प्रश्न क्रमांक 5. तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? बरोबर उत्तर आहे ब गोंदिया. प्रश्न क्रमांक 6. मिहान म्हणजेच MIHAN हा महत्त्वाचा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे क नागपूर. प्रश्न क्रमांक 7. चंदनपुरी घाट कोणत्या मार्गावर आहे? बरोबर उत्तर आहे अ पुणे ते अहमदनगर. प्रश्न क्रमांक 8. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? योग्य उत्तर आहे ब चिल्का सरोवर, ओरिसा. प्रश्न क्रमांक 9. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशामुळे झाली आहे? बरोबर उत्तर आहे ड भ्रंशमूलक उद्रेक. प्रश्न क्रमांक 10. कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगांमध्ये येतात? योग्य उत्तर आहे अ विंध्यरांगा. किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली? अशाच GK आणि चालू घडामोडींसाठी फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका.